अतिमंगलमय या कार्यक्रमाच्या सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित झाला. भंडारे परिवारातर्फे आलेल्या सर्व पाहुण्यांचे, संत महंतांचे, आचार्यांचे आणि बालगोपालांना सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. प्रतिवर्षाप्रमाणे सुकेणे शिवनो आपल्या सर्वांच्या साक्षीने हा आजचा कार्यक्रम संपन्न होत आहे. हा कार्यक्रम घेण्यासाठी अतिश्रम आणि कष्ट सोसावे लागतात. मागील 5 वर्षापूर्वी सुद्धा असाच पर्जन्याने आपल्याला साथ दिली नव्हती, तरी पण त्यांनी तो कार्यक्रम साजरा केला. अशाच अनुषंगाने परवाच्या दिवशी सुद्धा खूप पाऊस झाला. काल संध्याकाळी सुद्धा थेंब पडलेले होते. या भंडारे परिवाराने धीर सोडला नाही. तू उभा ठाकलासीच पुरे सिद्धे ते एचोनेची नेजेलकी या सूत्राप्रमाणे ते उभे राहिलेले आहे. त्यांचं कार्य संपन्न होत आहे, चालू आहे. तरी आजच्या या निमित्ताने
दंडवत प्रणाम.
परमेश्वर सद्भक्त कैवल्य जय चक्र.
अधिक 9.